यो भाई गणपती आणतो पुरं.
5 मिनिटं थांब ना जरा.
अरे ऑर्डर जायचा ना.
जाशील, थांब ना आता. आतिश को भेजो.
आतिश को भेजो.
असली बोलतोय.
हा.
नकली आहे का असली आहे?
100% खरं आहे.
खरा खरा बोलतोय.
तू कवा तू गपचूप गपचूप शिवा देऊन दाखव तरी आवाज येईल बघ. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या गणपती सिरीजच्या सातव्या दिवशी, म्हणजे आजच विसर्जन. टॉपचा विषय आहे. आणि आता आलं जय जरा संचात, पहिले होतं दुकानावर, आता आलं जय जरा संचात. आतमध्ये कम हॉल तुम्हाला दाखवतो आणि फुल गोंगटाचा आवाज येतं. टॉपचा विषय आतमध्ये वाटतं सगळी बसल्या आणि फुलं फुला पुस्कार आला भाई. विसर्जन तयारी आणि गेल्या वर्षी आपला ब्लॉग चालू आहे. टॉपचा विषय, छोटा वकील मोठा वकील. तर ठीक आहे मित्र, ब्लॉग लास्ट परत बघा. विसर्जनाला तुम्हाला माहित आहे भाई, टॉपचाच विषय असतो आमच्या इकडं. म्हणून न मिस होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा, कारण अजून 4-5 विसर्जन तर 4-5 नाही जरा जास्ती बोललो, ह्यो एक 7 दिवसाचा, त्याच्यानंतर 10 दिवसाचा. ठीक आहे, चला डायरेक्ट भेटतो थोडं डायमंड तुम्हाला. आणि मित्र अशा प्रकारे आता आपला गणपती बाप्पा निघलेला, जस्ट आता आरती झाले, आता गडबडच गडबड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. चला मित्र, अशा प्रकारे आता बाकी जाऊन गणपती निघतील. टॉपचा विषय, बँडवाला वाजवायला सुरुवात केलेली आहे. आणि मित्र अशा प्रकारे अजून एक गणपती ऍड झाले ओम संसा.
आणि आपल्याकडे इंग्लिश माणूस होतोय. कसं वाटतं?
बस.
तू नाच क्यों नहीं रहा है?
नहीं पसंद.
नहीं पसंद?
नहीं पसंद.
अरे ऐसा कैसा पसंद नहीं? वो व्याकरण रास्ता है क्या? आने भाई, व्याकरण रास्ता है.
सच में मुझे नहीं पसंद.
अरे
ए, क्या भाषण दे रहा है हो?
बोलते नाचना नहीं आता, आने को भी नाचना नहीं आता है.
चला आपण नाचते.
अरे नेल नाचायला पण तो घंटा पण जाणार नाही. ए जय जयला घे ना याला. चला नाचा. नाचता आता. आणि मित्र, अशा प्रकारे आता हळूहळू एक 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 गणपती ऍड होत चालले. आणि तरी पण यावर्षी गणपती कमी आहेत असं बोलू नाही शकत, कारण आम्ही लवकर निघलो आहोत. जर 5:30च्या दरम्यान निघलो तर अशी लाईनच्या लाईन लागतं, टॉपचा विषय असतं. मेन म्हणजे अतुल त्यांच्या घरांची माणसं कमी आहेत, तर त्यांच्या घरांची माणसं असली ना भाई, मॉल कडक असतं. यो बघ आता मॉल.
मी स्विम करणार आहे, मी परमिशन घेतले मम्मावरून.
वास असा येईल अंगाला का बाबा, बोलून चूक नाही. टॉपचा विषय होणार आहे. पावशील का रे तू? पावशील का? नाही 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 नाही. टॉपचा विषय आहे. दक्ष भाई बोलतो मला पावाचा बोलतो. हा? दक्ष, तू स्विम करने वाला है?
हाँ.
तैरने वाला है क्या? मम्मी परमिशन देगी क्या?
ले लिया.
पक्का ले लिया? आईच्या गावान तरी काय एक नाही आता.
मम्मी से पूछ क्या.
टॉपचा विषय होल. योगा देवदास सारखा फिरत. हा? आणि मित्र, आमच्या इंग्लिश भाईला दोन शब्द बोलायचं आहेत. बोल भाई, बोल, तू बोल.
आपका दूसरा स्पीकर कहाँ पे है?
मेरा दूसरा स्पीकर जाने दे, माइक है ये, स्पीकर नहीं है.
माइक है, स्पीकर हो क्या बस.
तू डांस क्यों नहीं कर रहा लेकिन?
नहीं पसंद.
क्यों नहीं पसंद?
नहीं पसंद है इसलिए नहीं.
तुला हल्दी न्यायला लागेल वाटतं. तुला आण्याच्या बरोबर ट्रेनिंगला लावायला लागेल का सँडीच्या बरोबर लावू?
स्विमिंग एकदम हार्ड करेगा ना?
हाँ, स्विमिंग करूंगा.
स्विमिंग आता है ना लेकिन तेरे को पक्का?
क्लासला जायचा तो बाई.
क्लास लगाया था तूने तो तब पण शिकले तो
Full.
कसार माहित आहे का? इचर त्याला.
काय काय?
कसार इचर त्याला कसार.
अरे नाना, दोन्ही शब्द समजला तीच मोठी मेहरबानी समज. टॉपचा विषय होतो नाही तर बारका वकील मोठा वकील भाई हार घेऊन फिरत. काही नाचत बिचत नाही काय बापूस बरं शांत.
नाचते ना बापूस, पोऱ्यांनी राडा आग लावली अख्खी.
आणि मित्र, अशा प्रकारे पोहोचलो आता तल्यावर आणि इथं गणपती आता उतरले जातील आणि इथं प्रॉपर अशी आरती होल शेवटची. का
आवाज आवाज.
आरतीचा आवाज जोरान पाहिजे जयेश वायलेला.
अरे मग आवाज झाला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ए वेदांत, जयेश वायलेची फरमाईश आहे, जोरान आवाज झाला पाहिजे. माईक नको.
हे आरत्या पेटल्या सगळ्यांच्या.
मोरया!
सुख करता दुःख हरता.
आणि मित्र, अशा प्रकारे मस्तपैकी आरती झालेली आहे आणि आता जयेशवाले पाण्यात उतरणार असं नाही हो का नाही?
पाण्याच्या इकडं बघून जाऊ इच्छा नाही, पण मला जायचा बरं जरा घाई नाव परत अंग धावायला लागले घरात जाऊन.
कारण शोधावी तर जयेश वायले सारखी टॉपचा विषय. चला मग, गणपती बाप्पा मोरया. आता बघू पुढे काय तो विषय. वेदांत वायले, धन्यवाद, तुम्ही तिकडून कॅमेरामध्ये.
आपला अनिल बंधू जाणार आहे ना पाण्यामध्ये भावा, आपल्याला काय करते, वन मॅन शो आपला.
चला, तला दाखव रे आपला तला दाखव तिकडं.
पाया पडून त्याचा देवाच्या तर देवाचा हे आपला टाल कोणच्या रंग.
तला बघा कसा झाले. आणि मित्र, अशा प्रकारे आता लाईनीन जाऊ देवत सगळ्यांच्या पाया परत निघाता, बरोबर का? हो बोल हो. ते बघ आजू गेले गणपती तिकडून. रास मोठा गाव आहे आमचा, पण थोडा तालमेल चुकला आमचा आणि तर सगळ्या जर 5:30ला गणपती काढला असता ना, प्रॉपर विषय झाला असता. ठीक आहे, चला मग पाया भरून जाऊ.
I can sing but
अरे त्याला गंदा पाणी असलं पोहायला नाही जमत बोल.
It's only flowers on water.
हाँ, गंदा.
Nothing else.
This is not dirty.
अरे सरळ सिंपल भाषेत सांगू का, चांगला पाणी येतो, उतरू शकतोस तू. तो बघ बापूस बोलतो, बापाचा विश्वास नाही का तुला? चल चल, एट घेरायला गेला घेत तो होऊन जा पहिले. चल, झाला घरी तयार झाले पाण्यात झाला काय माहित आहे आता.
अंडर
मोरया, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. कोण आलता का थांब.
चला आता उतरावाच लागेल, आता पर्याय नाही.
ए फोटो क्लिक होत असेल तर फोटो पण नंतर क्लिक करा का यांचं.
पाणी आहे ना.
आणि मित्र, अशा प्रकारे आता एक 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 जातील गणपती विसर्जन करायला. आणि नाना सध्या निघल्यान, छोट्याचा पण तिकडे टॉपला गेले, तो तिकडं तो तिकडं. पहिले तर इथे शरद लागायची, कोण पहिले जातं आतमध्ये जेवून. आणि आमचा दक्ष भाई पण चालले आता पाण्यात.
अरे उधर जाओ, आगे जा, आगे जा.
जा आगे जा, म्हशी पावताना पुरा.
जा बिंदास.
चल आता, आता चल, चल आता चल, चल.
ये स्विमिंग आता है ना तेरे को, जा अभी खुशबू लेके फिर से रिटर्न आ जाएगा.
थंड आहे क्या?
इथं पे हिटर नाही लावलं.
ए अरे हिटर बंद आहे. ए नाना पाणी थंड लागते, हिटर नाही लावलं का आतमध्ये? ए जा जा लावले पुढे हिटर आहे बघ, पुढे हिटर बघ. आणि जयेश वायले आटीकाटीवर, जयेश वायले पोतश आले.
नहीं मामा फसा रही है.
आता बघू किती स्टॅमिना जयेश वाले जैन. पके लांब गेले, लढत आहे लढत आहे. ऑपरेट या ड्रोन वाला ऑपरेट करते वर्षा. हा जयेश वाल्यांनी शो दिली अशा प्रकारे. बघा तरी कवरा अंतर आहे. मित्र आमचा तलालय पहिले चांगला होता, पण विषय असा झाले जरा शेवले शेवल झाले, गडबड झाले.
हो ना, त्याच्यामध्ये हा आमचं लॉगर बोलतो की तल्यामध्ये ते हार नाही सोडायला पाहिजे. अरे बोला आधी त्याला साफ करायला पाहिजे, त्याच्यानंतर ते हार नाही सोडायला पाहिजे. आधी दुनिया सोडली तरी चालेल त्याच्यामध्ये.
बात तो सही आहे, आमचा वकील बरोबर बोलतो.
दाखवून घे त्यांना, दाखवून घे त्यांना काय काय त्याच्यामध्ये.
<laughs> शेवले शेवले पण होल होल भाई साप होल. तुला काय वाटतं भाई?
होईल होईल, पुढच्या वर्षी आपण स्वतः करू त्याला साफ.
शाबास. गेला पलीकडल्या वर्षी आमच्या जरा पोरे मनाव घेतलेला सगळ्या गावांच्या साफ केलता. या वर्षी पण तसाच काहीतरी करू आपण. टॉपचा विषय होल. गणपतीले बाजू बाजू बाजू. अरे काय. आणि मित्र अशा प्रकारे चाललो आता आम्ही. गणपती बाप्पाला झाला विसर्जन, पण अजून इथे आरत्या चालल्या. म्हणजे विचार करा भाई, गावान गणपती किती आहे, गाव किती मोठा आहे. हो इकडे लाईन लागले. जवरी पब्लिक बाहेर आहे, तवरीच आतमध्ये आहे. गाव पका मोठा आहे आमचा. ना आपली चप्पल गेलती, चप्पल भेटत नव्हती, तर आज तर शेठबाई चप्पल गवसते. गवसली का रे? भेटली का? नाच केला भावाने, डायरेक्ट गवसूनच दिली. करा बघू इंग्लिश माणूस कुठे आपला? दक्ष, कसा वाटला त्याला आपला? कसा होता?
अच्छा.
अरे भाई काही दोन शब्द बोल ना.
काय करू?
हा I like it असं काही
तीन शब्द झाला ना.
हा, अरे जा बघला गेला की शब्द पण पकडतो भाई. टॉपचा विषय दादा. कसा वाटला पण? खाज येते का अंगाला?
खाज नाही येत.
नाही आहे ना काही? थोडीशी थोडी थोडी पुन्हा सकाळ परत येईल त्याला, त्याला अनुभव नाही अजून. हो भाई तू काय नाही उतरला? ते बघा अजून बेंड वाजताना आता गणपती यायला सुरुवात झाला, अजून पक्का गणपती असं गावात सात पाडत टॉपचा विषय. आणि मित्र अशा प्रकारे handsome boy of the Vasargaon Lal Sheth लाला दादा, तू हिरा भाई
मला झाला पाहिलं. भाई कवा याच
काय पाहिजे तुला?
यो भाई गणपती आणतो पुरं.
5 मिनिटं थांब ना जरा.
अरे ऑर्डर जायचा ना.
जाशील, थांब ना आता.
आतिश को भेजो.
आतिश को भेजो.
हे बघा अजून गणपती
भारी दिसतो बघ गणपती, बघ कसला दिसतो रावस. शैलेश दादा गणपती आहे ना.
शैल्याच्या गावाच्या मागचे आले.
कुठं शैलेश दादा वाहिले? अरे आवरा लेट येतं काही आहे का नाही? त्यांचा मॅनेजमेंट जरा टॉपचा असतो. अध्यक्ष, अरे आवरा लेट.
हा बाबा, टाइम झाला आता, बिल्या असेल तो.
याला काय अर्थ आहे का? इकडे गंभीर विषय आहे. डायरेक्ट गाडीच अजून आणले. अरे पाटील काका, काय आहेस कुठं, नाही कुठं?
अरे इकडेच होता, पण तुम्ही भेटतच नाही. कुठं महफिल असतं तुमची काही माहीतच नाही.
आणि मैफिल आमच्या इथेच असतं, तुझं लक्ष नसतं आमच्यावर.
आहे आहे, लक्ष आहे आपल्या पोरांवर.
आज पाण्यात चालणार आहे मी.
काय करणार आज?
पाण्यात चालणार आहे.
पाण्यात जाणारच डायरेक्ट पक्का?
हा. हा.
आईच पाठवल का?
मी पण पाहून आलो.
पाहून आले. तुला 51 रुपये द्याव का मग?
हा.
51 रुपये जाऊ का तुला?
काय दोन ब्लॉगर.
आणि अशा प्रकारे आपल्या सक्षम दादा भेटल्या, त्याने आपल्या स्टँडची मोबाईल ज्यांची वाट लावली, वाट.
तोडला तो पहिल्याच्यात तोडलेला, पहिल्याच्यात तुटलेला.
हा अक्का धरून टाकलं स्टँड त्यांनी. शरम वाटतं का तुला थोडी तरी? पहिले एक तर कारकीन दिवस चाललाय ना भाई, हो. कसा होता रे नॉनसेन्स माणूस. काय बोलतो धन्य भाऊ?
चला भावाला, चला इथे भावाला चालेल, भावाला चालेल.
कुठं भावाला चला तू असं बाबा गणपती पोचायला बस झालं ना, मना काला नेतं नको ना आता.
चल ना, आपली शूटिंग करा ना पावताव.
तो मारी ना काय चुकी बिकी नको टाकू त्याला.
यो नाही मारणार.
हा इस्पी का?
एसपी का तो?
आणि अल्पेश जरा सुद्धा आता गौर घेऊन आले, थांबून थांबून घेतो, बोलतो व्हिडिओ कार पहिले, बोलतो काय माणूस आहे. बघला का मगाशी किती गर्दी होती, त्याच्यानंतर वापस सेम गर्दी झाली. आता किती पाऱ्यात गावात माहित आहे का?
7 ग 8.
तू कुठल्या पारणार आहे?
मी मधल्या होलीन राहता.
वाजव वाजव गणपती आले, चिंता नाना गणपती घेऊन आले, वाजव अरे लाईट चालू करायला सांगणार नाही ना.
नकली बोलताय का असली बोलतोय?
हा
नकली आहे का असली आहे?
100% खरं आहे.
खरा खरा बोलतोय.
तू कवा तू गपचूप गपचूप शिवा देऊन दाखव तरी आवाज येईल बघ.
जा कर्माच्या.
ती पोर बघ कशी आहे, एकदम डॉल सारखीच दिसत. आणि तिकडे पूजाताई ब्लॉगर आहे, टॉपचा विषय आहे. तुम्हाला आयडी नसेल माहीत तर आयडी मेन्शन करतो, तिकडे हात दाखवतो बघ. असं आमच्या गावांमध्ये टॉपचा ब्लॉगर आहे, टेन्शनच नाही.
काय थांबा एक मिनिट.
फिरला फिरला फिरला.
फिरला फिरला. हा काय बोला आता.
आता ताई आमची नवीनच ब्लॉगर आहे असं तुम्हाला वाटेल, पण असा काही विषय नाही, जाम जुनी ब्लॉगर आहे. इंस्टाग्रामवर जाऊन चेक करा. नाव काय ताई आयडीचा?
पूजा मडवी.
पूजा पूजा मडवी टॉपचा आहे भाई.
मडवी.
डायरेक्ट बेधडक व्हिडिओ असतात, एकदम नॉनस्टॉप.
नक्की नक्की सपोर्ट करा आणि आपल्या भाऊला पण सपोर्ट करा. तसं काय आमचं हा
100%.
अजून ब्लॉगर दिला.
दादाचा मुलगा आहे आपल्या, पण तो ताई बोलतो मला, मी आत्या आहे त्याची.
आणि ताई युट्यूबला व्हिडिओ टाकणार आहे का?
हा हा
इंस्टाग्राम मध्ये आयडी मेन्शन करेल तसं पण तुम्हाला मिनी ब्लॉग मध्ये आणि फुल व्हिडिओ असेल आपल्या त्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेल, जाऊन डायरेक्ट सपोर्ट करून टाका.
ठीक आहे ठीक आहे.
विषय आणि खूप दिवसानंतर आपले सीताराम नाना भेटल्यात.
हा
हा,
तर गेल्या सप्त्यामध्ये भेटलेले, त्याच्यानंतर आता भेटले.
गणपती ना.
घरा पण भेटलेला नाना. नाना काय आपल्या बैलांचा एक तयार करणं होऊन जाऊन दे ना यार. काय
हा, बैलांचे बैल तयार करू ना दिवाळीला.
दिवाळीला नाही तर पहिले एक 4-5 वर्षापर्यंत दबदबा होता, कोणीच बैल हरू शकत नव्हता. झुंजी ना ग. आता नवीन बैल तयार केले बकेंद्र वायले.
हा, झुंजे.
हॉटेल बोकडला.
बोकड श्रीचे मालक आहे ते. हे बघ आमची गोविंदा गब्बर बैलवाला आहे का?
गब्बर मालक, छोटा मालक, छोटा मालक.
छोटा मालक का? आणि शैलेश दादा वायले आमचा पाया पडायला आले. आणि या वर्षी तरी 100% आपल्याला डाल खाला भेटणार आहे. अध्यक्ष हो का नाही? हो, या वर्षी डाल खाला भेटणार आहे 100%. लगे 2 वर्षानंतर इकडे डाल खाला भेटणार आहे.
याच्या इकडं.
या तर याच वर्षी आहे.
धन्या नेन ग. तो आला धन्या वा.
कोण धन्या?
यो धन्या.
तू नशील गणपती. तू प्रो झाला रे.
आतमध्ये का?
धन्याबाई नीट ने.
धन्या इथं थांब 2 मिनिटं फोटो काढ का.
अरे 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 अरे
थांब ए, थांब ए, थांब ए, धन्या थांब.
दादा, आम्हाला घे ब्लॉग मध्ये जरा.
काय बोलता? बस का भावा, तुम्ही तर सबस्क्रायबर पण आज पाहिजे ना, कस्टमर पण आज भाई. मासं बिसं घालाय तर तुमचा टॉपचा विषय. या आता नवीन स्टॉक येईल दुकानावर, भेट द्या जरा.
चालेल. येतो आम्ही नवीन शो केला तर आम्हाला मोली पीस घ्यायचे तर कितीला पडतील दादा?
100%. तू आला ना तुला भाई 10% डिस्काउंट डायरेक्ट.
चालेल, येतो.
चालेल ना?
हा, चालेल.
ए अरे रेती जास्त आहे ना तिला पाहुण्या. ही बा औशी रेती आणले जा, जास्त घेऊन ये
जा जा तू जा.
जा, दुसरी घेऊन ये. तसं काही कामाचं नाही तू. पण तल्यान रेती रेती आणल्या भाई, शेट होता आपला गाव डायरेक्ट.
हा, मग आता तल्यान माती राहिले, फक्त ते रेती नाही, रेती संपली आपली.
ए कोण होता गुलाल उचलणारा? ये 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 ये. आणि अशा प्रकारे आपला आतिश भाईचा गणपती आले, पण लेट पण टेट. ती ज्योती आता कुठे? ओ ज्योताबाई, रस्ता का वाच का वाचेल रस्ता? दोन दोन शब्द नाही का? त्या दिवशी भूल पिकोवर होते आता, आता जरा सायलेंट हो गेले. कोणी लावले ना काट्या?
मिनी माहिती मिनी असतील गावाला आला असतील.
त्याची पण जे थोडी शूटिंग. हा
धन्या थांबला का?
काय काय स्वर्गात जाणार आहे नाना? काय स्वर्गात पाठवणार आहे डायरेक्ट? हे पाठवणार आहेस का स्वर्गात बोलला? आणि मित्र अशा प्रकारे गणपती विसर्जन झालेला आहे एकदम टॉपचा. आणि एकदा गेलो वापस मधीन आलो, वापस त्यांच्याबरोबर गेलो, गंभीर विषय झाला. आणि जयेशवालेच्या घरी आलो आणि जयेशवाले गेले आता ऑर्डरवर, कोणीच नाही दिसणार तुम्हाला. आता घर एकदम सुना सुना होतो. टॉपचा विषय असतो तो पण दाखवतो तुम्हाला. 7 दिवस कसे गेले काही समजलंच नाही. आणि या घरात टॉपचा गोंगाट असायचा, पण आता बघ असा घर एकदम सामसूम.
असा विषय असतो. तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. अजून घरात आपण पक्का गणपती आहेत तर ते पण कंटिन्यू करू आपण. जाम ठिकाणी पाया पडायला जाता, कुणाला त्यांच्या पाया पडायला जाता भाई, डोंबिवलीचा बिल्डर आणि काकी. काकी बोलतो म्हणू नको व्हिडिओ जाऊ, पहिले सांगता तुला. हा अशी बोलते काकी. ठीक आहे, चला मग आता पुढच्या व्हिडिओ भेटू. जी व्हिडिओ असेल जिथं जाईल तिथं 100% दाखवेल. प्रसाद आणले का तेव्हा असा प्रसाद असतं, प्रसाद घेतो. चला आता पुढच्या व्हिडिओ भेटू, बाय बाय.